Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. सिंदखेड गावात एक गाव एक गणपती. तालुका दक्षिण सोलापूर सिंदखेड येथे यावर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे एक गाव एक गणपतीचा निर्णय घेत सत्यमेव जयते गणेश मंडळ यांना परवानगी देण्यात आली. सर्व शासकीय व कोविड नाईन्टीनचे सर्व नियम पाळत गणेश स्थापना करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष अजरुद्दीन शेख बाबा, अध्यक्ष सिद्धराम गावडे, उपाध्यक्ष रेवणसिद्ध ककमारे, सचिव रोहन मळेवडी, खजिनदार अविनाश पात्रे आणि कृष्णा भुई, विश्वनाथ गावडे, नागेश वाघमारे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.